नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा चालू आहे आपला कांदा भाजायचा. काय आपलं हे काळं तिखट बनवायचं व मसाला. आपलं रोजचंच काम चालू असतंय, पण रोज रोज आपल्याला दाखवणं बनत नाही. आपलं काय तर दुसरी अजून काम असते, दिवसभर आपला हात चालूच असतोय. बघा म्हणलं आता बसली, आता स्वयंपाक बिपाक सगळा म्हणजे सकाळचाच होता. जेवलंय मग दिवस मावताना भाऊजी यांनी मी सगळे जेवलो या. म्हणलं तर कांदा एक टाकून एक भाजून ठेवला काढून आणि एक दुसरा टाकला या. आणि लसूण सोलून बांधून ठेवला. ते बसून बसून सोलला नको, काही पालं पडलंय सगळं. म्हणलं आता जरा काय करायचं, आता येळभर काम चालतंय. काय आता रासार का काम आहे आपल्याला. आता झालं का सगळं भाजून तर ठेवलं, आता एवढा कांदा भाजला का कांडायला रासात होता. आता बारा वाजूस तर कांडतच बसायचं, मसाला कांडत समोर बसून कांडून व्यवस्थित बघून आणावं लागतंय आपल्याला. आणि मसाला तर सगळ्याला तुम्हाला माहितीच आहे, शॉर्ट व्हिडिओमधनं माहीत आहे. पहिल्यांदा आता दोन अडीच वर्ष झालं आपण मसाल्याचा बिझनेस करतोय, सगळ्याला माहिती आहे मसाला आपला कसा आहे, क्वालिटी एक नंबर आहे. आणि मसाला आपला मसाला टाकल्यानंतर इतर कुठलं मसाला टाकायची गरज सुद्धा लागत नाही. बघा काळा मसाला म्हणतो आपण त्याला, आणि क्वालिटीचा एक नंबरचा मसाला असतोय. भाजी तर रगील झार होती. आणि सगळीजण बघा मसाला आपला ऑर्डर करणारी सगळीजण मसाला मागवल्यानंतर मसाला पोचल्यानंतर ना सगळ्या जणांनी व्हॉट्सअपला मसाला चांगला आहे म्हणून तर पाठवते, नाही तर त्या कालवणाचं फोटो तर काढून पाठवते ती. बघा कालवणाचं लय जणांनी असं फोटो टाकल्यात आहे कालवणाचं. म्हणजे आता आपण तर कालवण करतोय, आपलं कालवण कसं होतंय व्हिडिओच्या माध्यमातून काय एखाद्या वेळेस तरी तुम्हाला दिसत असेल कसं असतंय. आवर्जून आपण काय न कालवण असं दाखवतोय मसाल्यासाठी, असं कधी नाही झालं. पण आपण सहज आपलं आता नेहमीच आपलं घरगुती काय जे चालू आहे ते तुम्हाला घडामोडी कळते त्याच, त्यामुळं मग आपलं भाजी बिजी सगळी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसते. तर चालू आहे बघा असं आता लसूण बिसून सोलून घेतला, त्याला लावून सकाळीच उन्हात ठेवला होता, त्यामुळे आता फराफरा निघलं पालं त्याचं. आता काय जाळ घालत ध्यान राखत जाळ मोरं ढकलत बसायचं, तर जाळ मग मोरं बसून घातला तर कणा कणा भाजला. आता जायचंय कांडायला अजून. जेवण केली म्हणून आता निवांत बसले ती, नाहीतर भुका लागल्या का झालं का नाही कुठवर आलंय भाऊजी म्हणायचं पुन्हा कुठवर आलंय, यांनी म्हणायचं पुन्हा कुठवर आलंय. होत्या सकाळीच केलत्या म्हणून तर ह्या नियोजनानंच मी सकाळीच चपात्या जरा जास्त वाढीव करून ठेवत्या. म्हणलं ही पुन्हा सांच्याला दम काढू देत नाही ती. म्हणलं उन्हातच भाजायचं तर ह्या उन्हानं बघा चक्कर यायचं होतं या, म्हणून जरा लेट ऊन खाली झाल्यावर चारच्या मोहरं जरा भाजायला लागली. म्हणलं उन्हाचं ही चुलीची धग आणि उन्हाचे चपुटा, ऊन तर नुसतं काय तरच पडतं या, नुसतं भोंडलायला येतंय, जीव नुसतं नको नको होतं या, असलं ऊन पडतं या. कांदा जरा हलवती, आलाय भाजत आता.
कढई जरा बारकी पडते, मग कढई घ्यायची आपल्याला नवी. कढई नवी घ्यायची आहे म्हणजे एकदाच कांदा सगळा टाकला का नाही भाजून निघतोय. कढईच बारकी पडते जराशी. घ्यायचं आता. आता आपल्याकडे तसली मशीन नव्हती, मशीन घेतली आपण ह्याची. आता कढई बी घ्यायची. थोडं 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 कशातनं कशातनं करत जायचं आपलं, बराबर आहे का नाही? चालू आहे बघा असं करायला. दुपारपासनं ते दुपारपासनं म्हणायचं सगळं सकाळी बारा वाजल्यापासनं आवरल्यापासनं ही आपलं दुसरं कामच चालू आहे. धुणं भांडी झाली का हीच कांदा चिरायचा, नीटनेटकं करायचं, भाजायचं. हे ज्या कुटाण्यालाच लागली या. आणि ती बी भाजायचं टिकनिकनं भाजावं लागतंय. कंच किती भाजायचं कंच किती नाही हे ठावं लागतंय. आणि म्हणजे ते आता माझा हातच बसलाय बघा. आणि सगळी जर म्हणते ती पूनम ताई तुमच्या हाताला चव एक नंबरच आहे. आ, माझ्या हाताला म्हणजे माझी आई सुद्धा माझ्या मसाल्याला नटते. आई सुद्धा मसाला चांगला करते म्हणते. आम्हाला जमत नाही एवढा, कुठनं शिकलीस तू एवढा गोड कराय म्हणते. आता शिकली माझ्या सासूचं बघून. माझ्या सासूच्या हाताला चव होती. भाजी जरी नुसती अशी साधी जरी टाकली तर माझ्या सासूच्या हातची भाजी चांगली व्हायची. आणि माझ्या सासूच्या हातनं मी चपात्या शिकली, भाकरी शिकली, कालवण शिकली, तिखट शिकली, सगळं माझ्या सासूकडून मी शिकली बघा. आईकडनं काय शाळा झाली, शाळेतनं झालं लगीन, काय शिकायला मोकाच मिळाला नाही. या मला कापड सुद्धा धुया येत नव्हती. आणि आत्या आमच्या नऊवारी साडी घालायच्या तसली बुट्याची साडी आवरत नव्हती. सगळं म्हणजे इटू झेड मला आत्यानं शिकवलं. काय करायचं असतं, आईच्यात लय दिवस राहिल्यानंतर आई शिकवती. पण माझी आई बी माझी सासूच होती आणि सासू बी आईच होती. पण काय करायचं, देवानं माझी सासू एवढी देवासारखी ठेवली नाही. ती म्हणते ती का नाही, जे आपल्याला आवडतं ते देवाला आवडतं, असं होऊन बसलं या. क्षणाक्षणाला सासूची आठवण येते, आमच्या आत्याची आठवण येते. नाही इलाज आहे आता, नशिबात नव्हतं म्हणायचं आणि गप बसायचं दात किरांडी मारून. असा विषय जर निघाला तर मला तर मोरा शब्दच फुटत नाही तर बघा. आमच्या आत्याने लय केलं बघा. मला तर आत्याने पहिलं मुलगी नव्हती त्यांना, सून पहिली आली घरात म्हणून कुठं ठेवू कुठं नाही, कुठं ठेवू कुठं नाही केलं आत्याने. ती म्हणायची समधी जण सासू अशी असती तशी असती. आमची आई म्हणायची माझ्या लेकीची सासू माझी लेक मला फोन म्हणून करत नाही, माझं ध्यानच होत नाही म्हणायची आमची आई. काय करायचं, देवानं ठेवली नाही की सासू. लय म्हणजे लय आमच्या आत्यानं एवढा जीव लावला, कुणाच्या सुद्धा सासूने एवढा जीव लावला नसेल एवढा जीव आमच्या आत्याने लावला मला. विषय निघाला का नाही लय म्हणजे लय कळकळ कळकळ वाटते.
बिस्किटच्या पुड्यापासून हे बारक्या लेकराला कसं आपण सांभाळतो का नाही तसं आत्यानं जीव लावला मला. म्हणजे आता भाऊजी माझ्यापेक्षा वयानं मोठं, ह्यांनी वयानं मोठं, मी लहान, बारकं लेकरूच आहे असं. दिदी होस तर मला दिदी झाली तरी पण जीव माझ्यावर आत्याचा लय जीव होता. पण मा पण मा पण मा माझी असली म्हणजे माझं काम लय हलकं. मस्त आत्या स्वयंपाक करायच्या, पण त्यांना घरातनं बाहेर आणून द्यायचं, बाहेरनं घरात न्यायचं, चुटू चुटू करते पण मा लय म्हणजे लय आत्याला आत्याला लय म्हणजे मी चार दिवस जरी माहेरला चार दिवस मी कधी गेलीच नाही बरं का. गेली तरी आत्याला करमायच नाही. बाळातपणाला गेलती दोन वेळेस, गुढी वेळेस, दिदी वेळेस. तर म्हणल्या जायचं म्हणलं का न्यायला आलं वडील का जायचं म्हणलं का आत्या रडायच्या दाय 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 दाय. ती लेक सासरला लावताना कशी आईबाप रडते ती, तसं आमच्या आत्या सासरवरनं माहेरला लावताना रडायच्या. हा तिथं काम करू नको, मस्त आता केलंय तिथं. म्हणजे काय नव्हतं पण आमचं पाण्याची आपदा असायची, पाणी आणायला लागायचं लांबनं, पाण्याची आपदा असायची. म्हणायच्या तिथं काय करू नकोस, आता बसून खा. आमच्या आई म्हणायची, अण्णा म्हणायचं, आता इथं तर तुम्ही काय काम लावत होता, बसूनच घालत होता की तिला, काय तिथं तर काम आहे म्हणायचं. म्हणायचं काय नाही, जनावर आहे ती चार, इकडं तिकडं वैरण, इकडच तिकडं बांधायचं, तिकडच इकडं बांधायचं, इथं असतं या. पण माहेरला आरामासाठी जाते ती, काय काम करू नको. माहेरला बी कधी मला आईबापाने काम लावलं नाही, इथं बी नाही बघा. येऊन जाऊन सगळं शिकली, पण आ, कुठल्या गोष्टीत मी मागं राहिली नाही, सगळ्या गोष्टी शिकली मी. मला दिवाळी करायला येत नव्हती, गे ह्या वर्षी मी दिवाळी सुद्धा स्वतः अंगपती केली. दिवाळी सुद्धा मला करायला येत नव्हती बघा. सगळं म्हणजे सगळं बघून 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 सगळं शिकली. अंगावर पडल्या माणूस करतोयच किंवा परत आत्या आमच्या म्हणायच्या काय नाही कमी पडत तुम्हाला, मी तुमच्या जन्माला जाते म्हणायच्या, आणि चुलीवर मला कधी बसू दिलं नाही. जाऊ द्या, ते विषय निघाला म्हणजे लय म्हणजे लय हे जाते बाय हिथनं माझ्या हे हलतंय का नाही, लय म्हणजे लय माझं टेन्शन येतं मला, रात्रीची झोप सुद्धा लागणार नाही. एवढ्या आमच्या आत्याच होत्या भारी. सासू आत्या म्हणायला लागलो आम्ही, आमच्या आत्या म्हणायच्या माझ्या सुना आत्या म्हणते त्या, पर हिला काय मी शिकवलं नाही आत्या म्हण म्हणून. आत्या म्हणते त्या, पर आईवानी आहे ते, म्हणजे लिकीवानी आहे त्या मला. लोकांच्या सुना आई आई म्हणते त्या ना आईला भांडते त्या सासूला, अशा म्हणायच्या. आत्या म्हणते त्या, पर त्या आत्या ह्या नावात लय प्रेम आहे म्हणायच्या. आमच्या आत्याचं पण एक अक्षर शिक्षण झालं नव्हतं, पर आमच्या आत्या टापटिपीत बोलणं बिलणं. आधीच आमचं जुनं व्हिडिओ आहे तर बघा आत्याचं, आल्या गेल्या माणसाला या बसा खावा प्या, आणि आम्ही ती माणूस की शेवटपर्यंत सोडणार नाही बघा. जसं आमच्या आत्या करतोय तसंच आम्ही कडवर नेणार, माणसाला कधी विसरायचं नाही.